नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar आणि ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. इथं तुम्ही बघताल हे आहे शेवग्याची शेंगा. हे शेंगा आपण डाळ घालून पण करू शकता आणि बिना डाळीचं पण करू शकता. इथं मी हरभऱ्याची डाळ घालून हे शेंगाची भाजी मी करणार आहे आणि हे भाजी खूप चमचमीत लागते. तर मग चला आपण व्हिडिओला चालू करू. इथं अर्ध वाटी हरभऱ्याची डाळ मी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे वाटीत. तसंच शेवग्याचे शेंगा कट करून ते सोलून ठेवलेले आहेत आणि त्यासाठी लागणारे साहित्य, इथं मी एक दोन मोठे साईजचे कांदे घेतले, दोन टमाटे घेतले बारीक कट करून, तसंच मीठ, मिरची, हळद, लाल तिखट, कोथिंबीर, जिरे, अद्रक लसूणची पेस्ट आणि इथं शेंगा आणि खोबऱ्याचं कूट घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण सगळं शेंगा हे भांड्यामध्ये थोडंसं मीठ घालून शिजवून घ्यायचं आहे. हे जास्त पण शिजवून घ्यायचं नाही आणि कच्चं पण ठेवायचं नाही, अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. आणि इथं हरभऱ्याची डाळ पण मी कुकरमध्ये चार पाच शिट्टी करून घेतलेली आहे. ते आता तुम्ही बघू शकता, तिथं जास्त मऊ पण करायचं नाही आहे आणि कच्चं पण आपल्याला ठेवायचं नाही आहे. आता पुढे इथे मी कढई ठेवले आहे, त्याच्यात तेल घालून गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की मग त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. आता हे कांदा आपल्याला पगळेपर्यंत फिरवायचा आहे. कांदा हे बदामी कलरचा होईपर्यंत आपल्याला फिरवायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता आता कांद्याने कलर बदललेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो घालत आहे. आता टोमॅटो पण पगळेपर्यंत आपल्याला फिरवायचा आहे. इथं टोमॅटो पगळलेले आहेत. आता ह्या पगळलेल्या टोमॅटोमध्ये मी थोडीशी कोथिंब थोडीशी कोथिंबीर घालून मी फिरवते आहे. आणि नंतर मी त्याच्यामध्ये ड्रमस्टिक जे की पाणी पूर्ण काढून आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे, त्याच्यासाठी ह्याच्यातून ते पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि मी ते परत परतत आहे. आता ह्याला पण मी दोन मिनिट तेलामध्ये परतून ठेवणार आहे. परतल्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट थोडी घालते आहे आणि प्लेटमध्ये जे मसाले मी काढून ठेवले होते ते सगळं मी कढईमध्ये घालते. आता हे सगळे मसाले परत मी पाच मिनटं बारीक गॅसवर परतून घेणार आहे. आता हे मसाले सगळे परतून झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ जे मी कुकरमध्ये शिजवून ठेवले होते त्याचं पाणी काढून फक्त डाळ डाळ अशी मी परत कढईमध्ये घालणार आहे. आता हे डाळ पूर्ण घातल्यानंतर परत मी ह्याला फिरवणार आहे. तेलामध्ये आता शेवग्याचे शेंगा आणि हरभऱ्याची डाळ आणि परत घातलेले सगळे मसाले दोन मिनटापर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि हे सगळे मसाले दोन मिनटापर्यंत परतून घेतल्यानंतर परत मी ह्याच्यामध्ये शेंगा आणि खोबऱ्याचं कूट केलेलं मसाला घालत आहे. हे मसाला घालून परत मी दोन मिनिट फिरवत आहे. आता परत हे बारीक गॅसवरच आपल्याला फिरवायचं आहे. इथं बघा तुम्ही साईडनं तेल सुटलेलं दिसत आहे. आता असं तेल सुटल्यानंतर जे शेवग्याच्या शेंगाचं पाणी होतं तेच आपल्याला फेकून न देता ह्या भाजीमध्ये त्याचा वापर करायचा आहे आणि ह्या कढईमध्ये मी ते घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण मी परत फिरवत आहे. हे सगळं एक जीव करून ह्या कढईवर आता आपल्याला प्लेट पण झाकून ठेवायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता आत्ताच कलर किती छान दिसत आहे ह्या भाजीचा. आता मी प्लेट झाकलेली आहे. आता ह्या प्लेटवर थोडंसं पाणी ठेवलेलं आहे जेणेकरून की भाजी खाली करपणार नाही. वर पाणी ठेवल्याने भाजी खाली करपत नाही. आता दोन मिनटं झालेली आहेत. आता मी हे प्लेट काढते. तुम्ही बघू शकता भाजी कशी झाली. आता पाणी सोडल्यावर जरा पातळ होती, पण आता भाजी जरा घट्ट दिसत आहे. सगळे मसाले पाण्यामध्ये मिक्स झालेले आहेत. भाजी छान शिजलेली आहे आणि अशा प्रकारे ही भाजी आता तयारच झाली आहे. आता मी ह्या भाजीला थोडं फिरवते आणि हे पूर्ण मी बारीक गॅसवरच केलेली आहे भाजी, गॅस मोठंमध्ये करायचं नाही. आता मी ह्याच्यावर कोथिंबीर शिंपडते. आता कोथिंबीर शिंपडणं झाल्यावर भाजी थोडी थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता इथं कशी रसरशीत एकदम छान चमचमीत भाजी अशी दिसत आहे. आता हेच भाजी असं तुम्ही गरम गरम पण जेवू शकता. भाजी तयार आहे, जेवायला घ्या. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.